जळगाव शहरातील सराफ बाजारातील भवानी माता मंदिरासमोरील महेंद्र कोठारी यांच्या सौरभ ज्वेलर्स दुकानात चाळीस तोळे सोने चोरट्यांनी लुटल्याची खळबळजनक घटना उघड झाली आहे.
डॉग स्क्वॉड.
सोमवार वीस मे रोजी तीन दुचाकीवर आलेल्या अज्ञात सहा जणांनी पहाटेच्या सुमारास ही चोरी केल्याचे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. चोरट्यांनी दुकानात झोपलेल्या दोघांना धाक दाखवत आतील लोखंडी दरवाजे कटरने कापले व आत प्रवेश केला. दरम्यान राऊंडवर असलेल्या पोलीस गाडीचा आवाज त्यांना आल्याने त्यांच्याजवळील मुद्देमालासह त्यांनी पोबारा केला. यावेळी दुकानातील सीसीटीव्ही बंद होते, परंतु बाहेरचे एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दुचाकीवर आलेले सहा जण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप गावित यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले.
प प्राथमिक आम्ही पाहिल्यानंतर जे काउंटर होते ते काउंटरमधून ते जे काउंटरचे ड्रॉवर लॉक होते आणि ते सेफ जे लॉक होते ते काउंटरमध्ये त्यांनी तोडले. आमची मेन स्ट्रॉंग रूमची तिजोरी त्यांनी तो फोडण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते काही त्यांच्याकडून हे झाले नाही. दोन लॉक तुटले आणि एक लॉक मेन जी स्ट्रॉंग रूमचा लोखंडी दार होता तो तुटला नाही त्यांच्याकडून. मग त्यांनी हे जे काउंटरमधून आणि आणि जे स्टा जे बाहेर ठेवता जो सोनं, चांदी आणि कॅश ते तिघी ड्रॉवर त्यांनी फोडलेले आहे. आणि अंदाजित म कॅशमध्ये म म्हणाले तर पेटी कॅशची जे साठ सत्तर हजार वरती असतात ते त्यांनी नेलेली आहे. ते आणि चांदीच्या काउंटरमध्ये जे प्युअरचे बिस्किट आणि जे कॉईन आणि जे प्युअरचे ठोस माल आहे ते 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 आठ ते दहा किलो अंदाजित सात आठ लाख रुपयाचा ते असेल. आणि चांदी काउंटर गोल्ड काउंटरमधून जे आहे गोल्ड काउंटरमधून जे वरचे जे दोघी ड्रॉवर आहे आणि खालची जे सेफ त्या आहे त्याच्यामधून त्यांनी जे पन्नास पाचशे सातशे ग्रामचा सोनं असेल ते तीस पस्तीस चाळीस लाखाचा अंदाज त्याचा येईल. आणि वरचे माझे कारीगर जे राहतात त्यांच्या जे डेली कामसाठी त्यांना जे काम दिले ते ते दोघी ड्रॉवर त्यांनी फोडून टाकले. त्याच्यामध्ये पन्नास साठ सत्तर ग्राम असेल असा मला अंदाज.
तुमचे कर्मचारी इथं झोपलेले होते तर
हां, दोन कर्मचारी आमच्या इकडे झोपलेले होते.
ते काय करत होते म्हणजे काय?
ते त्या टायमाला झोपले होते. त्यांनी त्यांना पाहिलं पण त्यांच्यावर त्यांनी मोठी तलवार ठेवली होती आणि त्यांना सांगितलं तुम्ही झोपून राहा नाही तर तुम्हाला कापून टाकू. आणि ते दोघी त्यांना घाब त्यांच्या मागे त्यांच्या पुढे मा एक माणूस उभा होता आणि चार मा माणसं दुकानात शिरले.
किती माणसं शिरली होती अशी?
चार.
आपलं नाव?
सौरभ कोठारी.
सर, काय सांगणार, काल रात्री सराफ बाजारामध्ये कोठारी या ज्वेलर्सवरती दरोडा पडलेला आहे. काय घटना आहे आणि किती सोनं आणि चांदी?
शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे दुकान आहे जिथे हा प्रकार घडला. लोकांची संख्या अजून कन्फर्म नाही आहे, कारण जे कंप्लेनंट आहेत किंवा जे कारागीर होते तिथं झोपलेले त्यांना अजून संख्या कन्फर्म होत नाही. त्यामुळं दरोडा आहे की जबरी चोरी याच्याबद्दल अजून कन्फर्मेशन झालेलं नाही. परंतु त्यांनी त्यांची चौकशी केल्यानंतर आपल्याला समजेल नेमके किती लोक होते. परंतु मागच्या बाजूनं एक चॅनल गेट होता, चॅनल गेटला लॉक होतं आणि त्याच्या आतून एक मजबूत लाकडी दरवाजा आहे आणि त्याला एक छोटासा दरवाजा होता आत जाण्यासाठी किंवा बाहेर येण्यासाठी, तर तो त्यांनी उघडा ठेवलेला होता. त्याच्यामुळं ते चोरांना सहज ते बाहेरचं चॅनल गेटचं गेट कुलूप तोडून मध्ये येता आलं. त्या उघडा दरवाजा होता आणि मधले सगळे दरवाजे पण उघडे होते. तर ते गेल्या मध्ये आले त्याच्यातून आणि त्यांनी दुकानातून चोरी केलेली आहे. काही कॅश आहे, काही सोनं आहे. एक्झॅक्ट अमाऊंट अजून आपल्याला कन्फर्मेशन मिळालेलं नाही, कारण आपला तपास सुरू आहे, सर्चिंग सुरू आहे, किती गेलेलं आहे काय. त्यांची फिर्याद घेतल्यानंतर ते क्लिअर होईल आपल्याला. दुकानातले सी सी टी व्ही कॅमेरे सात तारखेपासून बंद होते, त्याच्यानंतर त्यांनी ते चालू करून घेतलेले नव्हते, त्याच्यामुळे दुकानामध्ये कुठलं फुटेज आपल्याला मिळालं नाही. आजूबाजूला जे फुटेज आहे परिसरामध्ये आणि सी सी टी व्ही फुटेजचे ट्रॅकिंग केल्यानंतर आपल्याला समजेल नेमकं काय झालेलं आहे.
अं, साधारणतः किती लोक असल्याचं समोर येत आहे?
तीन ते चार जण ते मधले कारागिरांना दिसलेले आहेत. कधी तीन म्हणतायत, कधी चार म्हणतायत, परंतु पूर्ण जेव्हा आपण तपास करू किंवा फुटेज वगैरे सगळे बघितले जातील तेव्हा लक्षात येईल किती लोक आहेत.